नमस्कार, मी सौ सुषमा अनिल यादगिरे, OBC महिला अ मधून प्रभाग क्रमांक 16 शिवसेनेचे उमेदवार म्हणून, धनुष्यबाणाचे उमेदवार म्हणून, एकनाथराव शिंदे साहेबांचे उमेदवार म्हणून मी उभी आहे. मला माझ्या मतदार बंधू भगिनी, माझ्या लाडक्या बहिणी, माझ्या भावांना एवढंच सांगायचं आहे की धनुष्यबाणाला विजयी करा. हा धनुष्यबाणाचा विजय म्हणजे हिंदुत्वाचा विजय, एकनाथराव शिंदे साहेबांचा विजय, हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांचा विजय. कारण ह्या शहरानं बाळासाहेबांवर आणि धनुष्यबाणावर खूप प्रेम केलेलं आहे. हा अनुभव आपल्याला प्रत्येक वेळेस, प्रत्येक निवडणुकीत त्यांनी दाखवलेला आहे. आजही आपली गरज आहे शिवसेनेला, धनुष्यबाणाला, एकनाथराव शिंदे साहेबांना आणि बाळासाहेब ठाकरे साहेबांना. म्हणून हिंदुत्वाचा विजय म्हणजे आपल्या शहराचा विजय. म्हणून शिवसेनेच्या धनुष्यबाणापुढचं बटन दाबून प्रचंड बहुमतानं विजयी करा. आणि परत मी एकदा हे सांगू इच्छिते की भूलथापांना बळी न पडता विनामूल्य मतदान करा, कारण विनामूल्य मतदान म्हणजे आपली शान असतो आणि धनुष्यबाण हा आपला अभिमान आहे. धनुष्यबाण ही महाराष्ट्राची शान आहे. धनुष्यबाण हा आपला जीव की प्राण म्हटलं तरी वावगं ठरणार नाही, कारण ह्या शहराला गरज आहे धनुष्यबाणाची. प्रत्येक संकटात उभा राहणारा हा धनुष्यबाण आहे. हे शिवसैनिक आहेत आणि एकनाथराव शिंदे साहेब आहेत. ह्या एकनाथराव शिंदे साहेबांना जर आपण त्यांचे हात बळकट केले तर हा विजय आपल्या सर्वांचा होऊ शकतो, याच्यात तीळ मात्र शंका नाही. फक्त मी आणखी एकदा हेच सांगू इच्छिते, कळवळून सांगते, तुमची लहान बहीण म्हणून सांगते की विनामूल्य मतदान करा, कारण विनामूल्य मतदान केलं तर आपल्या प्रभागाचा विकास, विकास म्हणजेच प्रगती, ही प्रगती थांबणार नाही. कारण पैसे देऊन प्रगती होत नसते. पैसे घेतले तर प्रगतीला कुठंतरी गतिरोधक आल्यासारखं होतो. हा गतिरोधक नकोय आपल्याला. आपला प्रभाग हा स्वच्छ, सुरक्षित राहिला पाहिजे, सुशोभित झाला पाहिजे. याच्यासाठी मी तुम्हाला परत एकदा म्हणते, धनुष्य बाणापुढचं बटन दाबून शिवसेनेला प्रचंड विजयी करा, प्रचंड विजयी करा, प्रचंड विजयी करा. जय हिंद, जय महाराष्ट्र.
फणा एक नवा महाराष्ट्र घडवण्या सज्ज पुन्हा शिवसेना, सज्ज पुन्हा शिवसेना, सज्ज पुन्हा शिवसेना, समृद्ध नवा महाराष्ट्र घडवण्या.